Audio Jungle. Audio Jungle.
जखिणवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच अमित शिंदे, उपसरपंच सुखदेव शिंदे व सर्व ग्रामपंचायत सदस्य, सदस्या व मान्यवरांनी सांगली जिल्हा समाज कल्याण माजी सभापती माननीय ब्रह्मानंद शेठ पडळकर व अगस्तीनगरचे लोकनियुक्त सरपंच, खानापूर तालुका भाजपा अध्यक्ष माननीय दाजीभाऊ पवार, संदीप तात्या ठोंबरे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमास सोनू शेठ शिंदे, अशोक जाधव, प्रताप दमामे, सदाशिव शिंदे, शहाजी देशमुख सर, बाबूराव जावीर, महादेव जावीर, जगन्नाथ शिंदे, हनुमंत तुपे, गुलाब तुपे, तानाजी शिंदे, अंकुश शिंदे, मधुकर शिंदे, विजय मदने, रघुनाथ शिंदे, धनाजी शिंदे, गोविंद शिंदे आदी मान्यवर नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पडळकर म्हणाले की अखंड गावचं भाजपात दाखल झाल्याने गावच्या विकासासाठी खानापूर तालुका भाजपा अध्यक्ष माननीय दाजीभाऊ पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गावच्या विकासासाठी लागेल ते सहकार्य करू. या कार्यक्रमास परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते व खानापूर तालुका भाजपा अध्यक्ष झाल्यानंतर दाजीभाऊ पवार यांनी खानापूर तालुका पूर्ण भाजपमय होणार असल्याचे चिन्ह दिसू लागले आहे.
तर या कार्यक्रमाचं नियोजन असं झालं होतं, गावात भरपूर प्रमाणात काम नसल्यामुळे आणि माणसांचाच उत्साह झाल्यामुळे बाबा की बाबा आपल्याला थोडासा कुठेतरी विचार करायला पाहिजे की बाबा आपण कुठेतरी गेलं पाहिजे, तरच आपल्या गावचा विकास होणार आहे. ह्या बाबीकडे लक्ष देऊन आज आपण जखिणवाडी ग्रामपंचायत भाजपमध्ये जाहीर पाठिंब्यासह सामील होत आहे. हे दोन शब्द.
प्रथमतः मी अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. आज आपल्या जखिणवाडीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यासाठी तुमच्या सरपंच ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच अमित शिंदे यांच्यासह उपसरपंच, ग्रामपंचायत बॉडी सर्व सदस्य हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे नेते, माजी समाज कल्याणपती बाहुबली नेतृत्व माननीय ब्रह्मानंद शेठ पडळकर साहेब, आमचे सहकारी मित्र पंकजभाई दबडे, संदीप तात्या ठोंबरे, सन्माननीय शिवाजी माने साहेबांना, तुमच्या गावचे सर्व लहान थोर कार्यकर्ते, नेते, तानाजीदादा, महादेव शिंदे साहेब, आपल्या सर्वांचीच नावं काय घेणं शक्य नाही, पण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण उपस्थित असणाऱ्या महिला मंडळी, बंधुजन, आपल्या सर्वांचं मी या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत करतो.
आणि या गावातील सर्व माता भगिनी, बंधू, वडीलधारी बंधू, मी पहिल्यांदा सरपंच साहेब तुमचा आणि तुमच्या सहकार्याचं जगातील सर्वात मोठ्या पार्टीमध्ये स्वागत करतो. दादा लेट पण थेट ही 2 वर्षापूर्वी जर झाला असतं तर आपण ऑगस्ट नगरला सुद्धा आपण मागे टाकला असतं. मी त्यावेळी म्हणत होतो, दादा तुम्ही ताकदीने चालू या, आपण निधी देऊ शकतोय. दादाने धाडस केलं, दादाच्या मागे आता सरपंचाने धाडस केलं, इंदोरवाले शेठने सुद्धा धाडस केलं, तिथं प्रताप शेठ आहे. मला आनंद वाटतोय की तुम्ही चांगल्या विचारानं चांगल्या पार्टीमध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पार्टी अशी आहे ते विचारानं पुढे जाणार आहे, एकमेकाच्या हातात हात घालून साथ देणारी पार्टी म्हटलं तर भारतीय जनता पार्टी, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या पार्टीमध्ये काय सरपंच जेव्हा जेव्हा प्रश्न येत नाही. इथं विकासाचं राजकारण चालतं, जेव्हा जेवीचं राजकारण चालत नाही, समाजकारण चालतं. राजकारण तर केलंच पाहिजे, आपण राजकारणामध्ये आहे त्यामुळे राजकारण केलं पाहिजे, पण राजकारण करता करता समाजकारण केलं पाहिजे आणि समाजकारण करायचं काम भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता ताकदीनं करतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मला बरं वाटतंय.